कस्तुरचंद पार्कवरील मतदार जागृती पाठ उपक्रमाला इलाईट वर्ल्ड रेकॉर्ड व इंडिया रेकॉर्ड अकॅडमीचे नामांकन. सूर्योदयाच्या साक्षीने नागपूरकरांनी मिशन मिशन डिस्टिंक्शन यशस्वी करण्याचा घेतला संकल्प. स्वीप अंतर्गत मतदारांनी प्रत्यक्ष मतदान करून लोकशाहीच्या महत्त्वपूर्ण उत्सवाला आपले कृतीशील योगदान द्यावे, त्यादृष्टीने नागपूर येथे प्रशासनाच्या वतीने व्यापक जनजागृती केली जात आहे. यातील मतदार साक्षरतेसाठी कस्तुरचंद पार्क येथे काल उगवत्या
आपण
अपना योगदान दिया है, तो
सूर्याच्या साक्षीने
नवीन मतदार
मैं सभी से आग्रह करूंगा बैठ
सकाळी सहा वाजता सुरू झालेल्या
एनरोलमेंटसाठी आपण
जाइए,
मतदार
दिशा युवा एन
अपने अपने स्थान पे
जागृती
घेतलं होतं मिशन आपण. त्याच
बैठ जाइए,
पाठ
प्रकारे आता मतदान
जिससे
उपक्रमाला इलाईट वर्ल्ड
वाढवण्यासाठी
काउंटिंग करने में
रेकॉर्ड व
मिशन
आसानी होगी.
इंडिया रेकॉर्ड अकॅडमीने नामांकन
डिस्टिंक्शन आपण सुरू केलेलं आहे.
धन्यवाद
बहाल करून
त्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये
मैडम, आप प्लीज.
नागपूरकरांचा गौरव केला.
यावर्षी नागपूर जिल्ह्याचं मतदान पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आपल्याला न्यायचं आहे, कारण मागच्या इलेक्शनमध्ये, एकोणीसच्या इलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त चौपन्न टक्क्यापर्यंत होतं.
जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ. विपीन इटनकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप अंतर्गत हा विशेष उपक्रम आयोजित करण्यात आला होता.
त्यासाठी कमिशनचे जे निर्देश आहेत त्याच्यामध्ये काही मोठ्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला करायच्या आहे आणि काही छोट्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला बूथ लेवलच्या करायच्या आहेत.
बोलणार आहे. ईव्हीएम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. ते मशीन आहे जे आपण सर्व मतदानासाठी वापरणार आहोत.
तर आम्ही हे ठरवलं आमच्या टीमने की प्रत्येक हप्त्यामध्ये एक मोठी ॲक्टिव्हिटी आपण करणार आहे.
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचे तीन पार्ट्स आहेत, कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्हीव्हीपॅट.
त्याचाच अनुसरून आज एक आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड बनवण्याचा आमचा प्रयत्न करत आहे. त्यामध्ये पंच्याहत्तरशे लोक म्हणजे सात हजार पाचशे लोक येऊन एकाच वेळेस प्लेज घेईल आणि इलेक्शनचे धडे याच्यामध्ये घेईल, जे आपण बघता बॅकग्राऊंडमध्ये सुरू आहे.
कंट्रोल युनिट जे आहे, जेव्हा आपण एखादं वोट देतो त्यावेळेला ते कंट्रोल युनिटमध्ये स्टोअर केलं जातं. बॅलेट युनिट म्हणजे आपल्या उमेदवारांची यादी ज्या मशीनवर लावलेली असते आणि त्या मशीनचं बटन प्रेस करून आपण आपल्या उमेदवाराला वोट कास्ट करतो.
त्याच्यानंतर आम्ही सायक्लोथॉन, मॅरेथॉन, कॉलेजमध्ये जाऊन आम्ही अवेअरनेस कॅम्पेन घेत आहोत, युथ कनेक्ट सारखे कार्यक्रम घेतो आणि छोट्या लेवलचे कार्यक्रम म्हणतात आम्ही बूथ लेवलला जाऊन ज्या आम्ही एक अनालिसिस केला की कोणत्या कोणत्या बूथवर कोणत्या कोणत्या एरियामध्ये मतदान दहा टक्के वीस टक्के झालं, तिथे पण जाऊन आम्ही लोकांना मोटिवेट करणार आहे.
आणि व्हीव्हीपॅट म्हणजे असं मशीन आहे जे आपण दिलेलं वोट हे त्याच उमेदवाराला गेलेलं आहे का याची माहिती आपल्याला प्रिंटेड पेपर स्लिप जो आहे दाखवणारं मशीन. ईव्हीएमचा वापर आपण गेल्या दोन हजार पासून करत आहोत. असं नाही की ही मशीन आपण आजच इंट्रोड्यूस केलेली आहे.
आणि ते सगळं आमचं त्याला आम्ही इलेक्शन प्लॅनर असं म्हणतो, त्यानुसार आमचा स्वीप प्लॅन सुद्धा डिस्ट्रिक्टचा बनलेला आहे.
आणि या मशीनबद्दल सगळ्यात चांगले जर आपण फीचर्स बघितले तर ते असे आहे की स्टँड अलोन मशीन आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचे रेडिओ ॲक्टिव्ह वेव्स किंवा वायरलेस नेटवर्क किंवा कुठलंही वायर कनेक्शन याच्याद्वारे सुद्धा या मशीनमध्ये इंटरफेअर करता येत नाही, डेटा ट्रान्समिशन करता येत नाही.
आणि आता शेवटचे दहा बारा दिवस राहिलेले आहे इलेक्शनला एकोणीस तारखेच्या आधी. त्यामुळे मी सगळ्यांना सगळ्या नागपूरकरांना विनंती करतो की नागपूर दहा नागपूर मतदारसंघ आणि रामटेक मतदारसंघातील सगळे जे मतदाता आहेत त्यांनी जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन सगळ्यांना आपल्या घरातल्या लोकांना, आपल्या आईवडिलांना घेऊन, आपल्या आजी आजोबांना घेऊन, आपल्या मुलांना घेऊन आणि सगळ्यांना घेऊन आपण जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करून नागपूरला आमच्या डिस्टिंक्शनमध्ये पास करावं हे सगळ्यांना माझी विनंती आहे.
एवढंच नाही तर मशीनमधलं सीयू आणि डीयू हे दोन्ही फक्त एकमेकांनाच कनेक्ट होतात. ते कुठल्याही प्रकारे तिसऱ्या मशीन बरोबर कनेक्टच होऊ शकत नाही आणि त्यामुळे जर केले तर एररमध्ये मेसेज मशीन जाते आणि त्यामुळे यात कुठलंही ट्रान्समिशन होऊ शकत नाही. डेटा टाकणारी अशी मशीन आहे.
नाही, या याच्यामध्ये मला असं वाटतं कोणतंही काम आपण सिन्सिअरली केलं पाहिजे.
त्यामुळे एकदा मशीन सेट केल्यानंतर कुठलीही व्यक्ती कुठल्याही स्टेजला या मशीनमध्ये नवीन कुठलीही सिस्टम टाकू शकत नाही, एरर मेसेज टाकू शकत नाही किंवा कुठली इन्स्ट्रक्शन देऊ शकत नाही.
तर मग इलेक्शन राहो की आमचं रोजचं ऑफिसचं काम राहो, आम्ही पूर्ण सिन्सिअरिटीने आमची टीम म्हणजे कलेक्टरपासून तर तलाठीपर्यंत, जिल्हा परिषद सी ओपासून तर ग्रामसेवकापर्यंत, सी पी सरांपासून ते एक पोलीस कॉन्स्टेबलपर्यंत, कमिशनर सरांपासून त्यांच्या सफाई कर्मचाऱ्यापर्यंत सगळे लोक आमच्या स्वीप ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व आहे.
तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे डायनॅमिक कोडिंग ऑफ की प्रेसिंग. म्हणजे बॅलेट युनिटवर ज्यावेळेला आपण एखाद्या उमेदवाराला वोट देतो त्या माणसाला दिलेल्या वोटची इन्फॉर्मेशन इमिजिएट कोडमध्ये कन्वर्ट होते आणि ती मशीनच्या सीयू मध्ये कंट्रोल होते.
आणि आम्हाला असं वाटतं की सगळ्यांनी सगळ्यांनी एकोणीसला जाऊन मतदान करावं. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मी अजून सांगतो की पंच्याहत्तर टक्केच्या वर आपल्याला मतदान यावेळेस नागपूरला करून दाखवायचं.
या डेटामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारे चेंजेस होऊ शकत नाही. मशीनमध्ये रिअल टाइम क्लॉक स्टॅम्पिंग आहे, म्हणजे ज्या ज्या वेळेला वोटिंगसाठी मशीनचं बॅलेट प्रेस केलं जातं त्या
आणि मला असं वाटतं की ते जर सगळ्यांनी ठाणलं तर जरूर शक्य आहे, नागपूरकर करून दाखवू शकतात.
या विषयावरती काही ट्रेनिंग आपण देणार आहात का?
प्रत्येक वेळेला त्या इन्फॉर्मेशनच्या बरोबर त्या दिवसाची वेळ आणि त्याचा दिनांक जो आहे हा सिस्टममध्ये स्टोअर होतो.
ट्रेनिंग तर आम्ही अधिकाऱ्यांची ट्रेनिंग चालूच आहे आणि लोकांना आम्ही जाऊन कनेक्ट आता, कारण आता सगळं बॅलेट पेपर वगैरे झालेलं आहे, आता असली इलेक्शनचा आता प्रगत प्रक्रिया सुरू झालेली आहे.
कंट्रोल युनिटमध्ये एक क्लोज नावाचं बटन असतं. ज्या वेळेला मतदानाच्या दिवशी आपली मतदानाची प्रक्रिया समाप्त होते, वेळ समाप्त होते, त्यावेळेला पोलिंग पार्टी क्लोज बटन दाबतात आणि मशीन त्या दिवशी वोटिंगसाठी बंद करतात.
त्यामुळे आम्ही रोज सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी विविध ठिकाणी विविध घटक त्यांच्याशी संवाद साधून विविध माध्यमातून आम्ही प्रचार इलेक्शन इलेक्शनमध्ये एकोणीस तारखेला मतदान व्हावं यासाठी आम्ही सगळ्यांना विनंती करतो.
त्यामुळे वोटिंग संपल्यानंतर सुद्धा जर कधी कोणी मशीन ताब्यात घेतली तर त्याच्यामध्ये नवीन वोट टाकता येत नाही आणि अशा प्रकारे मशीनमध्ये न्यू वोट्स यांचं
धन्यवाद सोनीजी.
तर आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये जे वोटिंग पर्सेंटेज आहे ते आपले राज्याप्रमाणे फार कमी आहे आणि स्पेशली नागपूर शहरात ते आणखी कमी आहे.
मी सगळ्यात पहिले एक आपलं स्लोगन घेऊ. तुम्ही सगळे असे त्रासलेले सारखे वाटतायत, थोडस एन्जॉय असायला पाहिजे.
तर याच्यामुळे आपली जिल्हा स्वीप टीमने आणि कलेक्टर सर यांच्या अध्यक्षतेखाली असे खूप जास्त आपण वेगळे वेगळे उपक्रम करत आहोत, जेणेकरून लोकांच्या इलेक्शन प्रोसेसमध्ये सहभाग होईल.
आरजे जरी उपलब्ध नसले तरी आम्ही तुम्हाला माहिती देऊ शकतो. तर आपण सगळ्यात पहिले स्लोगन घेऊ, आपल्याला मतदानाला तयार राहायचं आहे.
आणि यासाठी आज पण असा एक उपक्रम आहे ज्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे जवळपास दहा हजार लोक इथे आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आपण वोटिंग लेसन करत आहोत आणि voting lesson सोबत आम्ही एक आपल्या नागपूर जिल्ह्याचे सॉन्ग पण लॉन्च केलेलं आहे.
मी म्हणेल प्राऊड टू बी वोटर. तुम्ही म्हणायचं रेडी टू वोट. मागून पण आवाज आला पाहिजे. Proud to be voter, proud to be voter,
voting करण्यासाठी हा तुमचा अधिकार आहे.
proud to be voter.
आपण आपल्या स्तरावर सगळे
धन्यवाद.
आपल्या जिल्ह्याचे.
अं, सगळ्यांनी आपला अ, उजवा. आम्ही भारताचे नागरिक
आम्ही भारताचे नागरिक लोकशाही व संविधानावर निष्ठा ठेवून प्रतिज्ञा करतो की
लोकशाही व संविधानावर निष्ठा ठेवून प्रतिज्ञा करतो की आपल्या भारत देशात व निवडणुकीचे पावित्र्य
निवडणुकीचे पावित्र्य राखू आणि पक्ष, जात, भाषा यांच्या प्रभावाखाली नाही प्रलोभनास बळी न निर्भयपणे मतदान करणार व देशाच्या विकासात सहभागी होणार.
राखू आणि निवडणूक पक्ष, जात, भाषा यांच्या प्रभावाखाली न येता, बळी न पडता मतदान करणार व देशाच्या विकासात सहभागी होणार. आम्ही अशीही प्रतिज्ञा करतो की
आम्ही अशीही प्रतिज्ञा करतो की आमचे कुटुंबीय, शेजारी, गावकरी तसेच मित्रपरिवार यांना
आमचे कुटुंबीय, शेजारी, गावकरी तसेच मित्रपरिवार यांना मतदान करण्यास प्रेरित करू.
और इंडिया रिकॉर्ड एकेडमी के श्री पी जगन्नाथन साहब हमारे बीच में। हमने जो आज परीक्षा दी है, सुबह छह बजे से यहाँ पर जो लोग उपस्थित है, नागरिक उपस्थित है, मतदाता उपस्थित है, उनकी मेहनत।
twenty-one year old company, and we have certified more than fifty thousand records worldwide. And we have been invited by the district election officer and the district sweeper, the maximum number of participants in a voter awareness program. Before I proceed to that, I would like to congratulate the admi- entire administration for the excellent arrangements and for ensuring such a huge turnout. It is now time for me to declare what is the count of people who have participated in this program. You want to know the count? How many people are here physically present? The count which we have arrived at.
जोरदार तालियां.
The criteria of Elite World Records for establishing this record was two thousand. As against that, there are eight thousand one hundred people present here. Therefore, I, Amit Hingorani, Ambassador and Senior Adjudicator of Elite World Records, L L C, U S A, hereby declare that the District Election Officer and the District Sweep Team Nagpur have successfully established a new world record for the maximum participants in a voter awareness program. Congratulations to all of you. Congratulations to the entire administrative team. It is now time for me to do some pleasantries.
मैं डॉक्टर इटनकर साहब से आगे मैं कलेक्टर का स्वागत करें स्वागत करें। मैं आग्रह करूंगा कि हमारे बीच में उपस्थित माननीय आयुक्त डॉक्टर अभिजीत चौधरी जी का भी स्वागत करें। हमारे बीच में उपस्थित और कार्यक्रम जल्दी पूरा हो इसके लिए मैं बाकी, जैसा कि आप जानते हैं कि आज हमारे बीच में एलाइट वर्ल्ड स्वागत करने का आग्रह हमारे टीम से करता हूं। गुरु भाष्यम जी, जैसा कि आप जानते हैं कि नागपुर लोकसभा एवरेज से भी बहुत संकल्प करना है, हमें दृढ़ निश्चय करना है कि मैं करूंगा कि वे एक वोटर अवेयरनेस पे जो एक उनका प्ले है, आग्रह करता हूं कि वे आए और सामने एक स्टेज पर वोटर अवेयरनेस का एक शानदार कार्यक्रम मैट्रिक्स संस्था की तरफ से किया जाने वाला है। आप सभी स्टेज पर अपना एक जो बाजू में जो स्टेज है उस पर ध्यान देंगे और मैं सभी से आग्रह करता हूं कि आप अपनी अपनी जगह पर बैठ जाइए। खड़े अगर रहेंगे तो हमें हेड काउंट करने में बहुत दिक्कत आएगी। हम सभी से आग्रह करते हैं, मेरा बार बार विनम्र अनुरोध है और यहाँ पर जो उनके अधिकारी हैं।
मैं जा रहा हूँ घूमने.
क्या लड़का है ये?
हाँ ना पापा, सोचो अगर अपने देश के सभी लोग ऐसा ही करेंगे।
बोला, मैं देख के आता हूँ.
पापा कुछ करो।
बात क्यों नहीं सुन रहा?
अगर तुम्हें अपने देश के लिए आवाज नहीं, India is a democracy.
Bharat एक प्रजातंत्र देश है.
और इस प्रजातंत्र में अगर कुछ है जिसे हम अपना पूरा अधिकार कह सकते हैं, वो है हमारा वोट.
एक वोट जो हमारी आवाज बनता है, एक वोट जो हमारी ताकत बनता है.
जिला प्रशासन
और मैं सभी सेक्टर के जो प्रमुख हैं उनसे मैं आग्रह करूंगा कि अपने अपने सेक्टर में कितने लोग बैठे हैं उसका काउंटिंग शुरू करें. एक जोर एक जोरदार तालियां. अधिकार है एक फिल्म अभी आपके सामने लॉन्च की जाएगी, सभी लोग इस फिल्म का फिल्म को देख सकेंगे. सर हाँ, एक मिनट के लिए सर, एक बार फिर से फोटो के लिए. एक सॉन्ग है, अधिकार है एक सॉन्ग, उसका भी लॉन्च होने वाला है. मैं सभी thank you.